अहिल्याबाई होळकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय देडगाव येथे बाल आनंद मेळावा उत्साहात. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथील नामांकित अहिल्याबाई होळकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे मुळा एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष उदयनदादा गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे शासनाच्या नियमावलीनुसार विद्यार्थ्यांचा बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मुळा एज्युकेशन संस्थेचे सदस्य बाजीराव पाटील मुंगसे, ज्ञानेश्वर कारखान्याचे माजी संचालक लक्ष्मणराव बनसोडे व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. तर लक्ष्मणराव बनसोडे बोलताना म्हणाले.
या ठिकाणी आता इथं या ठिकाणी आलोय आपण, इथं त्यांचं नारळ फोडून इथं उद्घाटन करून गेलोय. पण त्या बाजारामध्ये ज्या मुलांनी आज बाजार इथे या ठिकाणी मांडला, हे त्यांना एक ते व्यावहारिक ज्ञान येण्यासाठी ही केलेली कल्पना आहे. परंतु त्याच्यामधून फार सुंदर असं त्यांनी ती मांडणी, ती बाजारपेठ आणि प्रत्येक वेगवेगळ्या जिन्सा, भाजीपाला असतील, हे असतील आपल्या शेतमाळ्यात आणि शिवाय बाजारामध्ये जे स्टॉलला मिळते ते सारं विक्रीसाठी इथं चहा मिळाला. इथं या ठिकाणी चुलीवरचे भाकरी सुद्धा तयार केलेले मुलांनी पाहिल्यात. म्हणजे इतकं उत्स्फूर्तपणे आणि मुलांचा सुद्धा खूप मोठा आनंद दिसतोय, कारण ते या ठिकाणी बाजारपेठ सारखं सारं गजबजलंय आणि म्हणून त्यांना जितकं शुभेच्छा द्याव्या तितकं आणि त्यांच्याच बरोबर त्यांचं कौतुकही करण्याबरोबर त्यांच्या शिक्षकांनी याच्यामध्ये जे काही केलंय योगदान, त्यांची कल्पना मांडली, त्यांच्याकडून करून घेतलंय ते व्यवस्थितपणे नक्कीच हे भूषणावं आहे आणि चांगल्या पद्धतीचं आहे. त्याच्यामुळे त्यांना या ठिकाणी या निमित्ताने चांग लाख लाख शुभेच्छा आणि
की शाळेमध्ये वर्षभर विविध विद्यार्थ्यांच्या हिताचे उपक्रम साजरे केले जातात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी नेहमी शाळा अग्रेसर असते. त्यातील एक प्रकार म्हणजे बाल आनंद मेळावा. मुलांना व्यवहारिक ज्ञान प्राप्त व्हावे व समाजामध्ये व्यवहार करताना पैशाची आकलन क्षमता व्हावी म्हणून हा उपक्रम साजरा करण्यात आला होता. यामध्ये भाजीपाला, खाद्यपदार्थांची दुकाने, चहाची हॉटेल, पोहे, समोसे, पाणीपुरी, भेळ व चायनीज नूडल्स व नैसर्गिक पद्धतीने चुलीवरील मॅगी, सोयाबीन चिली अशा अनेक वस्तूंची दुकाने विद्यार्थ्यांनी थाटली होती. यातून नफा तोट्याचे ज्ञान प्राप्त झाले. या मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते. तर ग्रामस्थांनी या मेळाव्यात सहभागी होऊन विद्यार्थ्यांकडून खरेदी केली. यावेळी चेअरमॅन सागर बनसोडे उपस्थित राहून आपली प्रतिक्रिया दिली.
अहिल्याबाई होळकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बालाजी देडगाव या ठिकाणी आनंदनगरी आनंद बाजाराचं अतिशय सुंदर पद्धतीने आयोजन केलं गेलं. विद्यार्थ्यांचं मार्केटिंग स्किल डेव्हलप व्हावं या उद्देशानं या ठिकाणी या शाळेचे प्राचार्य सन्माननीय गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व टीमनं परिश्रम घेऊन हा सुंदर असा उपक्रम राबवला. आणि एक क्षेत्र आहे, एक शेतकरी बहुल किंवा हे सर्व विद्यार्थी शेतकऱ्यांची मुलं आहेत. आणि असं म्हटलं जातं की शेतकऱ्याला पिकवता येतं परंतु विकता येत नाही आणि ते विकता येण्याचं स्किल, मार्केटिंग स्किल डेव्हलप होण्याच्या उद्देशानं हा उपक्रम खरोखर स्तुत्य आहे. आणि या निमित्तानं या सर्व टीमचं, या विद्यालयाचे प्राचार्य गायकवाड सर आणि त्यांच्या सर्व सहकार्याचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो.
यावेळी सरपंच चंद्रकांत मुंगसे, बजरंग दलाचे सदस्य गणेश औटी, खरेदी विक्री संघाचे संचालक कडूभाऊ तांबे, पांडुरंग महाराज रक्ताटे, बन्सी पाटील मुंगसे, सोसायटीचे संचालक कचरू तांबे, बालाजी देवस्थानचे विश्वस्त सुभाष मुंगसे, आबासाहेब बनसोडे, कुमार मुंगसे, संपत ससाने, पास्टर कडूबाळ ससाने, अमोल टाके फिटर आदी मान्यवर उपस्थित राहून बाल आनंद मेळाव्यामध्ये खरेदी केली. यावेळी जी नाईन मराठी चोवीस तासशी शाळेचे मुख्याध्यापक स्वरूपचंद गायकवाड यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
आज नेवासा तालुक्यातील अ, देडगाव येथे अहिल्याबाई होळकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे बाल आनंद मेळावा हा उपक्रम या ठिकाणी संपन्न केला जातोय. या निमित्तानं मुलांना एक व्यावहारिक ज्ञान मिळावं आणि या व्यावहारिक ज्ञानामुळे त्यांच्या जीवनामध्ये त्यांना या ठिकाणी फायदा झाला पाहिजे. व्यावहारिक ज्ञान मिळण्यापासून त्यांना पुढे जीवनामध्ये फायदा होईल याच हेतून या ठिकाणी या शाळेमध्ये आपण अ, आज बाल आनंद मेळावा साजरा केलेला आहे. या निमित्तानं आपल्याबरोबर अ, या शाळेचे मुख्याध्यापक स्वरूपचंद गायकवाड सर आपल्याबरोबर आहेत. सर, या मेळाव्याबद्दल आपण काय सांगाल?
सालाबादप्रमाणे याही वर्षी विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आणि पालकांच्या दृष्टिकोनातून, त्याचबरोबर शाळेचाही उपक्रम उपक्रम म्हणून यावर्षी आम्ही बाल आनंद मेळावा आज शनिवार दिनांक अं, तेरा बारा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि या बाल मेळाव्याला अतिशय उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद सगळ्या मुलांनी, गावातील पालकांनी आणि विशेष करून ज्येष्ठ नागरिक आदरणीय बाजीराव पाटील मुंगसे, त्याचबरोबर लक्ष्मण पाटील बनसोडे आणि सर्वच मान्यवर आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. आणि उद्घाटन केल्यानंतर आम्ही आज प्रत्यक्षात बा या ठिकाणी जो मेळावा पाहिला, अक्षरशः जत्रेचं स्वरूप या मेळाव्याला या ठिकाणी आलं होतं. अगदी मुलांनी त्यांच्या कलागुणांना वाव देऊन, त्यांच्या कल्पकतेला वाव देऊन अगदी सुंदर अशा प्रकारचे, उत्तम अशा प्रकारचे काही पदार्थ बनवले. वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला या या बाल आनंद मेळाव्या या ठिकाणी ते घेऊन आले आहेत. निश्चितच त्यांच्या व्यावहारिक ज्ञानामध्ये या उपक्रमामुळे फायदा होणार आहे की आपण आणलेला माल कि-, किती रुपयाचा आहे, तो विकायचा केवढ्याला, याच्यामध्ये आपल्याला नफा होतो का तोटा होतो, हा सगळा दृष्टिकोन इयत्ता पाचवीपासून या सर्व मुलांना मिळावा, हाच एक उपक्रम, हाच एक उद्देश या ठिकाणी ठेवून आम्ही आज आजचा हा बालमेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नक्कीच या बालमेळाव्याला अतिशय उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद गावकऱ्यांनी पण दिलेला आहे, पालकांनी पण दिलेला आहे.
बाल आनंद मेळावा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी पर्यवेक्षक Rashinkar sir, Kotule sir, Kolhapure sir, Sonawane R B, Daspute sir, Gaikwad R B, Phatangare sir, Kolte sir, Zade sir, Mir Pagar sir, Mungase sir, Nimse sir, Arvind Gaikwad sir, Nikam sir, Pund sir, Matse sir, Kolkar sir, Pandit madam, Tambe madam आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले. यावेळी काही विद्यार्थ्यांनी आपली प्रतिक्रिया दिली. संपूर्ण माहितीसाठी G9मराठी24तास तालुका प्रतिनिधी युनुस पठाण.
आज अहिल्याबाई होळकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आ- बाल आनंद मेळावा साजरा केला. त्याबद्दल आम्ही मॅगी बनवली, खूप आनंद मिळाला आणि छान प्रकारे बनवलं, ते पण नैसर्गिक चुलीवर.
आमच्या शाळेत आज बाल आनंद मेळावा होता. आम्ही तुरी शेंगा आणि पोहे आणले. त्यातून आम्हाला ख- प- खर्च पण लय झाला आणि खर्च पण मिटला आणि पैसे बी लय झाले. अजून आमचं नफा तोटा जे काय असेल ते सगळं चुकलं, खर्च बिर्च जे काय असेल ते पण झालं.
आज आमच्या शाळेत अहिल्याबाई होळकर या शाळेत आनंद मेळाव्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्व गावातले ग्रामस्थ ते सर्व काही उपस्थित आहे. याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो की बाल आनंद मेळावा साजरा केला याच्यामुळे.